ब्रेकनंतर स्वागत आणि आता मोठी बातमी बघूयात. rohit pawar सातशे बेचाळीस मतांनी आघाडीवर आहेत. कर्जत जामखेड हा त्यांचा मतदारसंघ. राम शिंदेंचं आव्हान, पंचविसाव्या फेरीनंतर सातशे बेचाळीस मतांनी रोहित पवार आघाडीवर. अतिशय अटीतटीची ही लढत आणि त्यातले अपडेटही आता समोर येत आहेत. कर्जत जामखेडमध्ये रोहित पवार विजयी झालेत.
एक हजार मतांनी, अवघ्या एक हजार मतांनी रोहित पवारांनी विजय मिळवलेला आहे. एक एक मत खरं तर महत्वाचं ठरलंय, कारण सकाळपासूनच इथली निवडणूक प्रचंड चुरशीची होती. कधी पारडं या बाजूने झुकायचं तर कधी राम शिंदेच्या बाजूने झुकायचं, पण अखेरीस रोहित पवार यांनी या अटीतटीच्या लढतीमध्ये बाजी मारली आहे. कर्जत जामखेड मतदारसंघातनं एक हजार मतांसह रोहित पाटील रोहित पवार हे विजयी झालेले आहेत. तर दुसरीकडे सेलिब्रेशनचे व्हिज्युअल आहेत. भाजपचं सेलिब्रेशन, भाजपच्या कार्यकर्त्यांचं सेलिब्रेशन, भाजपच्या नेत्यांचं सेलिब्रेशन.
कारण आता devendra fadnavis हे देखील भाजपच्या कार्यालयामध्ये पोहोचतायत आणि तिथे मोठं जंगी सेलिब्रेशन किंवा जल्लोष.